श्री संत तुकाराम महाराजांची सार्थ गाथा यामधील आपण बाळक्रीडेचे अभंग पाहणार आहोत. गाथेतील अभंग क्रमांक नऊ. देवा आदि देवा जगत्रयाजीवा, परियेसी केशवा विनंती माझी. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. कळा तुझपाशी आमुचे जीवन, उचित करून देई आम्हा. आम्हा शरणागता तुझाची आधार, तू तव सागर कृपा सिंधू. सिंधू पायवाट होय तुझ्या नामे, जळतील कर्मे दुस्तरेती. ते फळ उत्तम तुझा निज ध्यास, नाही गर्भवास सेविलिया. सेविलिया रामकृष्ण नारायण, नाही त्या बंधन संसाराचे. संसार तो काय तृणवतमय, अग्नी त्यासी खाय क्षणमात्रे. क्षणमात्रे जाळी दोषांची या रासी, निंद्य उत्तमासी वंद्य करी. करी ब्रीद साचे आपले आपण, पतित पावन दीनानाथ. नाथ अनाथांचा पती गोपिकांचा, पुरवी चित्तींचा मनोरथ. चित्ती जे धरावे तुका म्हणे दासी, पुरविता होशी मनोरथ. या अभंगाचा अर्थ आपण जाणून घेऊयात. हे केशवा, तू सर्व देवांचा मूळ देव असून त्रैलोक्याचा जीव आहेस. तू माझी विनंती ऐक. माझ्या वाणीने तुझे गुणानुवाद व नामवर्णन करावे अशा प्रकारचे प्रेम व युक्ती दे. आमची जीवनकळा तुझ्या हाती आहे, ती आम्हास योग्य करून दे. तू तर कृपेचा अथांग समुद्र आहेस, म्हणून आम्ही तुला शरण आलो आहोत. ह्याकरिता आम्हाला तूच एक आधार आहेस.
तुझ्या नामस्मरणाने भयंकर कर्माचे दहन होऊन भवसमुद्रावर पायरस्ता होतो. तुझ्या स्वरूपाचे ध्यान सतत करणे हेच उत्तम फळ आहे व त्या योगाने गर्भवासादी दुःखे निवारण होतात. रामकृष्ण नारायण ही तुझी नामे सर्व काळ जपली असता त्यास संसाराची बाधा होत नाही. संसार हा केवळ वाळलेल्या गवताप्रमाणे आहे. त्याप्रमाणे पातकांच्या राशी नामस्मरणाने एका क्षणात दहन होऊन अतिनिंद्य लोकसुद्धा श्रेष्ठ वंद्य होतात. पतित पावन दीनानाथ हे तुमचे ब्रीद तुम्ही खरे करिता. देवा, तू अनाथांचा नाथ आणि गोपिकांचा पती आहेस. त्यामुळे माझी एकच विनंती आहे की माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर. तुकाराम महाराज म्हणतात, तुमच्या सेवकांनी जे काही मनात धरावे ते तू मनोरथ पूर्ण करणारा होतोस. रामकृष्ण हरी.